पिंपळनेर पोलीस ठाण्याचे कांतीलाल अहिरे यांना उत्कृष्ट सेवेबद्दल महाराष्ट्र दिनाच्या दिवशी पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कांतीलाल शनिवार्या अहिरे यांनी पोलीस दलात 30 वर्ष सेवा केली असून मुंबई येथे 5 वर्ष, धुळे येथे 25 वर्ष, आझादनगर, धुळे शहर LCB व CID अनेक गुन्ह्यात आरोपींना शिक्षा तसेच उत्कृष्ट रायटर म्हणून काम केल्याबद्दल त्यानंतर निजामपूर पोलीस ठाण्यात काम करीत असताना छावडी येथील एका आरोपीस 302 गुन्ह्यातील आरोपीस आजन्म कारावास व 10,000 रुपये दंड अशी शिक्षा दिली. त्यानंतर आता पिंपळनेर पोलीस ठाण्यात गेल्या 2 वर्षापासून उत्कृष्ट रायटर म्हणून आपली सेवा बजावत आहेत. त्यांच्या या उत्कृष्ट कामगिरीबद्दल आज महाराष्ट्र दिन धुळे येथे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाने, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे उपस्थित होते. श्री कांतीलाल अहिरे यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, PSI Bhushan Shewale, PSI Vijay Chaure, PSI Sansare, PSI Shirsat, Pimpalner तालुका पत्रकार संघटनेतर्फे सर्व पत्रकारांनी तसेच पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांचे अभिनंदन केले. INDTV न्यूजसाठी सुभाष जगताप, पिंपळनेर यांचा रिपोर्ट.